Welcome back. आज आपण पाहणार आहोत मस्त cooker मध्ये झटपट anda biryani. त्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. एक च कांदा चिरलेला छान खमंग कुरकुरीत करून घेतलेला आहे, ब्राऊन केलेला आहे. आता जे उरलेलं तेल आहे त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली एक चमचा आणि मी इथे उकडून तीन अंडी घेतलेली आहे. ती अंडी आणि त्याच्यावरती मी लाल तिखट मीठ टाकून छान खरपूस होईपर्यंत अशी फ्राय करून घेणार आहे. आणि आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता मी एक cooker घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये तमालपत्र, स्टारफूल, दालचिनी, लवंग, काळी मिरी असे मी टाकून छान परतून घेणार आहे. एक कांदा चिरलेला टाकून घेणार आहे. मी सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही एकदा चेक करून घ्या मी काय Ingredients वापरणार आहे ते. आता हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण वाटलेलं आहे, ते टाकून छान मिक्स करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक प्र एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो चिरून घेतला आहे, तो छान परतून घ्यायचा आहे टाकून. आता टोमॅटो छान परतल्यानंतर आपण एक लिंबू पिळून घ्यायचं आहे. इथे मी प्रथम अर्ध लिंबू पिळणार आहे आणि तांदूळ टाकल्यानंतर अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. आणि आता मी इथे दोन चमचे biryani मसाला टाकून घेतला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक कप म्हणजे अडीचशे ग्रॅम biryani राईस भिजवून घेतला आहे, तो इथे घेतलेला आहे धुवून, तो टाकून घेते. छान मिक्स करून घ्यायचा आहे. एक आध मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. आपण आता याच्यामध्ये एक चमचा हळद टाकूयात. तांदूळ छान परतून घेतल्यानंतर एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. तांदूळ छान खमंग परतला गेला पाहिजे. आता अशा प्रकारे आपण एक चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि माझ्याकडे पुदिन्याची वाळलेली पानं होती, मी ती कुस्करून टाकून घेतली आहे. तुमच्याकडे चांगली ताजा पुदिना असेल तो टाकला तरी चालेल. आता मी एक कप इथे तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी दीड कप मी इथे पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे आपले मस्त मोकळा भात होईल. हे पहा, अशा प्रकारे मी दीड कप पाणी टाकून घेतले. आता कोथिंबीर टाकणार आहे गार्निशिंगसाठी आणि मी जे अंडे फ्राय करून घेतले आहे ते वरून टाकून घेते आहे. त्याचं पूर्ण तेलही टाकून घेते आहे. आता थोडंसं मिक्स करून घेऊयात आपण.
आता आपण जो कांदा तळून घेतला होता एकदम कुरकुरीत तो टाकून घ्यायचा आहे वरून. याने biryaniला फारच छान चव येते. ही अशी cookerमध्ये झटपट होते biryani. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि cookerला एक शिट्टी करून दोन मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, दहा मिनिटांनंतर आपण उघडला आहे cooker. वाफ गेल्यानंतर आपली biryani तयार आहे. भातही मोकळा झालेला आहे. मी जवळून दाखवते पहा. अशा प्रकारे मी सर्व करून घेतली आहे biryani. एकदम छान biryani झाली आहे. तो आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, keep watching. धन्यवाद.